नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत स्वागत आहे. आणि आज मस्त अशी फ्लावरची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी हे बघा, एक टमाटर चिरून घेतलेला आहे, शेंगदाणे भाजून घेतले, हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. आणि आता हे जे फ्लावर आहे ना, तर याला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला. तर त्यासाठी बघा मी काय करते. आणि हे बघा, इथं कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवले मी आणि याच्यामध्ये मीठ टाकते मी थोडंसं, हे बघा, आणि पाणी टाकते आणि स्वच्छ धुवून घेते त्याला, की मिठाने काय होईल, फ्लावर चांगलं धुतल्या जाईल व्यवस्थित आणि त्याच्यातले जे फवारण्या वगैरे असतात त्या सगळ्या निघून जातात, औषधं मारलेले, आणि जर थोडंफार किडे वगैरे असेल तर ते पण निघून जातात. तर ह्या बघा, फ्लावरमध्ये मी भरपूर पाणी टाकलंय आणि मीठ पण टाकलंय आणि तसं तर मी एकदम स्वच्छ निवडून घेतलेलं आहे. फ्लावरमध्ये काहीच नाही, एकदम भारी फ्लावर होतं हे, पण तरी मी त्याला मिठाच्या पाण्यातून चांगलं स्वच्छ असं रगडू रगडू थोडंसं म्हणजे लई जास्त रगडत नाही, हलक्या हाताने असं हे करते आणि त्याला चांगलं धुवून काढते मी. तर हे बघा, ह्या पद्धतीने चांगलं धुवून घेतलंय मी आणि त्याला थोडंसं 2 मिनटं मी ठेवलं होतं मिठाच्या पाण्यामध्ये, 2 मिनटं नाही पण 1-2 सेकंद ठेवलं होतं. आता हे बघा, त्याच्यातला हा काळपटपणा आहे ना, हा निघून जाईल मग. आणि कारण आहे ना, फ्लावरमध्ये म्हटलं का भरपूर असं घाण असतं, जास्त आळ्या असतात, बारीक किडे असतात त्याच्यात, ते काय म्हणतात त्याला, त्याच्यामुळं फ्लावर कसं आहे त्याला धुण्याची खूप मेहनत असते. आता हे बघा, चांगलं धुवून घेतलंय मी आणि आता याला पुन्हा ह्याच्यातून ह्या गरम पाण्यामध्ये टाकलंय. पाणी मी गरम करायला ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये टाकते. हे बघा, खूप असं मस्त फ्लावरची रेसिपी होणार आहे, तर video शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, हे घाण पाणी निघलं, आता हे टाकून देते मी. आणि हे बघा, इथं गरम पाण्यामध्ये शिजून नाही घ्यायचं आपल्याला, फक्त उकळी येऊ द्यायची आहे का लगेच काढून घ्यायचं गरम पाण्यातून. आणि याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे, अजून थोडंसं मीठ टाकते मी याच्यात आणि एक उकळी घेते त्याच्यावाली पाण्यातून. पाणी तसं गरम झालेलंच होतं, फक्त त्याला उकळी आली का काढून घेते मी, कारण भाज्यांना आजकाल भरपूर औषधं मारतात आणि फ्लावरच्या भाजीला जास्तच मारलेले असतात, कारण त्याच्यावर लवकर आळी होती, कीड पडती, त्याच्यामुळे ह्या भाजीला करताना थोडंसं जास्त मेहनत घ्यावं लागते. बाकी करायला मेहनत नाही आहे, पण धुताना जास्त घ्यावं लागते. तर हे बघा, त्याला उकळी आल्याच्या नंतर मग दाखवते मी. आणि अगोदरच पाणी गरम करायला ठेवायचं, म्हणजे मग फ्लावर काय होतं पटकन पाण्याला उकळी येते. तर मी अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता 1-2 मिनिटात पाण्याला उकळी यायला सुरुवातच होईल. तोपर्यंत हे लसूण, शेंगदाणे, मिरच्या मिक्सरमधून काढून घेते मी याचं वाटण. तर हे बघा आता उकळी आली आहे पाण्याला आणि आता मी हे लगेच काढून घेते फ्लावर, की त्याचा आरक जायला नको म्हणून. आणि हे बघा किती मस्त दिसत आहे. आणि याला आता मी ह्या चाळणीमध्ये इथं एका चाळणीत काढून घेते, म्हणजे सगळं पाणी निथरून जाईल. तर हे बघा ह्या चाळणीमध्ये मी काढून घेतलंय आणि गरम आहे. आता ताटामध्ये काढून ठेवते मी त्याला. हे बघा खूप असं मस्त फ्लावर दिसायला लागले आता. आणि आता याची लगेच मी भाजी तयार करते, तोपर्यंत त्यातलं सगळं पाणी निथरून जाईल. आणि आता हे बघा आपली कढई, ही बघा आपली मोहरी तडतडली. आता जिरे टाकले, जिरे पण तडतडत आहेत. आणि आता त्यामध्ये का हे फ्लावर हे बघा सगळं पाणी निथरलंय त्याच्यातलं ताटामध्ये बघा. हे बघा अगोदरचं पाणी कसं निघलंय पिवळं. आणि हे बघा फ्लावर किती मस्त दिसत आहेत आपले. आणि आता हे तडतडले याच्यामध्ये हे टाकून घेते मी आणि त्याला परतून घेते मी आता व्यवस्थित. आणि याच्यातच टमाटे टाकून घेते मी. आणि ना त्याला थोडंसं मीठ टाकते, हे बघा. आणि सुकी भाजी करायची मला फ्लावरची, चांगलं तेलामध्ये परतून घेते. हळद टाकली थोडीशी. आणि कधी पण आपल्याला पिवळी सुकी भाजी करायची असेल ना फ्लावरची, जिरे आणि मोहरी थोडीशी जास्त टाकायचे, की त्यामुळे भाजीला वेगळीच चव येते. तर बघा मी भरपूर असे जिरे आणि मोहरी टाकलेली आहे. आणि टमाट्यामुळे कशी अशी आंबूस भाजी लागते खायला. आणि आता हे बघा, बघा किती मस्त असा लुक आलाय भाजीला. आणि आता याच्यात मिरची टाकते मी. हे जे वाटण आहे हिरव्या मिरचीचं, शेंगदाण्याचं, हे टाकते मी. तर हे बघा, आणि आपल्याला फ्लावर जास्त शिजून नाही घ्यायची, थोडीशी आंबळ वंबळ शिजायची आहे, तशी चांगली लागते. आणि मीठ टाकलंय कारण याला आपल्याला पाणी टाकायचं नाही, मीठ आणि भरपूर पाणी सुटतं. आणि गरम पाण्यातून काढले त्याच्यामुळे ते थोडंसं शिजलेलं होऊन जाते, त्याच्यामुळे त्याला पाण्याची गरज नाही आहे. हे बघा, चांगलं मिक्स केलंय आता. आणि याच्यावरती झाकण ठेवून देते 2 मिनिटं मी, म्हणजे ते मस्तपैकी शिजल. आणि तुम्हाला हा माझा video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. अशाच गावाकडच्या पद्धतीनं माझ्या रेसिपी आहे, खूप साध्या आणि सिंपल असतात. जे मी रोज घरात बनवते तेच मी काढते. आणि आता याच्यावरती मी झाकण ठेवते. हे बघा, 2 मिनिटं झाकण ठेवले कमी गॅसवरती आणि मग 2 मिनिटानंतर दाखवते मी तुम्हाला. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली माझी नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता ही भाजी मी सर्व करते आणि मग तुम्हाला दाखवते ताटामध्ये. ही भाजी ताटामध्ये सर्व करते. तर हे बघा, ही आपली भाजी झाली आहे. आणि आजचा तुम्हाला हा video कसा वाटला, माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता ही भाजी मी सर्व करते ताटामध्ये. तर हे बघा, ताटामध्ये मी सर्व केली आहे. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. सांगा तुमच्या दादीचा आपण रिव्ह्यू घेऊ आज कशी भाजी झाली ते.
भारी,
<laughs>
खरंच चांगलं चांगलं.
जेवा मग.
अशीच भाजी आवडते मला, अशीच भाजी आवडते आपल्याला. हिरव्या मिरचीच्या,
हिरवे कोणत्या?
हिरव्या मिरचीच्या लसूण घातलेल्या तिखट चरचरीत.
तुम्ही आनंदी तर मी आनंदी. तुम्ही जेवले पोटभर म्हणजे मला समाधान वाटत आहे की नाही? जेवा मग.
तर जेवला तू?
चालेल.